त्याचा चेहराच सांगतो त्याला काय वाटतं एक तर बारको सगळे मी एक तर शेतकऱ्यात पोरगं मी एवढा मातंबर मी छाती ठोकेत होतो मराठ्यांना उभीशीत येऊ देणार नाही ते म्हणते ते एवढं एवढं सगळे ते निभीषित त्याचा त्याला आपण वाटत एखादा मातंबर पडू नसता ते म्हणून नसता खेटाला माया बरोबरीच वाढ मग मी जर तुला बेजार करू शकतो हे लपड जर तो घरावर तुला दुसरीकडेच नाही जावं लागत समाज मागायला लागल्यावर तर मग तो, तो अकार्यक्रमच झाला नेट बेदर केले जा तेच ना काळजी करू तुम्ही लयच आहे त्याला त्याला सुद्धा बोलून द्या त्याला वाज येतोच त्याला सोडितच नाही आता तर पक्षच काढायला काढ आहे त्याने आता काढायला लावला आहे मला मीडियाच्या बांधवांनी सांगितलं मला माहीत नाही तो पक्षच काढायला लावला त्या बांधवाला मी मागच सांगितलं त्याच्या नादी लागू नका जेंटी विजेंटीचं आरक्षण नाही मागत नाही ते वेगळा बांध पडलेला आहे त्या आरक्षणाला मराठ्यांमुळे धक्का लागतच नाही तेव्हा ना देतोय तुम्हाला वंजारी बांधव आणि धनगर बांधवच्या मराठा काय लागलं कारण ते वेगळा ते ना देत ते पळाले आता त्यांना पक्षीस काढा लावला हे थोडे दिवस थांबन थांबन हे कुंकड जातं हे रक्षित नाही म्हणजे तुम्हाला धाववर पडायची येईल याच्या कायमला ये लागतात तुमचं आहे तुमची प्रतिष्ठा याच्यासाठी नका घालू ज्या नाही ज्या पक्षात ते पक्षच मोडी दिली ते कुंकळ उडी आणि कुंकड सुद्धा होत नाही माणसं रचित कुंकळ तरी ते आता नुसता बघतोय मराठी ओबीसी आरक्षणात गेले आता काय करायचं मग भांडण लावायचं बघत तो आणखीन काहीत नाही तुला पुढं लय बघायचं बाळा तो, तो च काचा बदलून आता आणि तुला आणखीन जर सांगतो मय नागे लागू जर कोण मिप बसला जाऊ द्या माय बापा मला एकदा सांगतो एकदा आरक्षण मिळवून देतात किद्दम आहे मला बघायचं जातो बघतोच नाही त्याचा <laughs> आता शेर शेअर हाणायला लागले बद गाय दोन्याच ते शेर शेअर दुकान टाकित हो मी तीन तीन रुपये देते लोक थोडं काही नाटक का नवीनच करायला लागले ते आता आम्ही असेल ते शेर शेअर म्हणतो आम हे करी घ्या मला हिंदी येत नाही रे तो कार्यक्रमात लावला असता जमत आहे बर का तुम्हाला नाही खोटं बोलणार पण हे पत्र का बांधवले हे आर काय करते मला शांत ते दोन तीन प्रश्न इच्छा मग मी आपल्या दंबाने ते पोत ते या काय की त्याचा कृष्ण मग मी बिघडूनच बळगे मग ते हिंदी कुंकडची कुंकडच आणि त्याच्या भाषणात मीच हिंदी वाचून त्या घेते येवल्याची एडखड आणि तेच हसत त्याचा निटोपास केलाय आपलं काहीच तर राहिलेलं नाही आता फक्त अंमलबजावण्यासाठी दहा तारखेला उपोषण होते माईबाप स्वतःच्या लेकरासाठी इथं श्रीमंत मराठ्याचा गरीब मराठ्याचा सगळ्याचाच फायदा सगळ्याचे लेकरं या आरक्षणामुळे मोठे होणार आहेत कारण या आरक्षणातून राज्यासह केंद्रातल्या सगळ्या सवलती तुम्हाला घेता येणार आहेत सगळ्यांचे फायदे होणार आहेत दहा तारखेला अमरण उपोषण उभा पुन्हा सुरू होते तक्तीनं पुन्हा एकदा उभारा इतक्या ताकते नारा अंमलबाजवणीच कायदे झाले पाहिजे त्याशिवाय आम्ही तुमचे पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो कारण लांब जायचं आम्हाला पण आणखी इथे चार करून तिकडं त्या साहेरलं जायचंय म्हणून पुन्हा एकदा तुमचे आभार माना देईल अंमलबाजवणी वस्तू हटू नका तुमचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो आणि